कसा आहे दाताला?
आदत आहे.
काय सांगताय?
आदत आहे.
आदत आहे, मोठं वाटतोय हो जरा.
मोठा आहे पण.
दात दाखवू शकताय ह्याचं?
होय, दाखवतोय.
दाखवा बरं. मित्रांनो बघू शकताय, बैल तर मोठा दिसतोय पण मामा आदत आहे म्हणते. आता बघूया दाताला कसा आहे. सोडा सोडा सोडा, दिसला आदत आहे. मित्रांनो बघितलं आपण आता आदत मध्येच आहे मोठ्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय कार्तिक वारीमध्ये पंढरपूर या ठिकाणी. इथं त्या ठिकाणी बैलांच्या किमती आपण संपूर्ण जाणून घेणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मोठ्या मापाची शेती कामाची त्या ठिकाणी बैलांची माहिती घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वच पशूंची माहिती घेत असतो. तर जर चॅनलवर कोण नवीन असेल तर अजून एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण बाजारचा किंवा ह्या वारीचा अहवाल आपल्याला पाहायला मिळेल. वारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण खिलार गायचा व्हिडिओ देखील टाकलेला आहे आणि बैलांचा देखील टाकत आहे, खोंडाचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. मालक तुमचे दे बैल, तुमच्याकडले दे बैल, तुमच्याकडले दे काय?
आमच्या कुठे
बरी कसा आहे दाताला बैल?
कोणचा शे संपलाय.
ही संपलाय काय? बडावा आहे कसा आहे?
पडाव.
बरं, शेती कामाला कशा कशाला चालू आहे?
सगळ्याला.
बर, पेरणीला याला सगळीकडे चालतंय का?
आमचा व्यापार आहे. हो.
बर, बघून घ्या मित्रांनो, धडाला वगैरे चांगला आहे, मोठ्या मापाचा आहे. कोणाला त्या ठिकाणी ही बैल पाहिजे असेल तर मामाचा नंबर आपण देणार आहे. कार्तिक वारीतील मामा जरा पुढे येता मारेल काय मला ते?
नाही महाराज.
हां, तर बघून घ्या धडाला वगैरे कसा आहे, मोठ्या मापाचा आहे. काय किंमत होईल याची?
काय 1.5.
1,05,000 सांगताय. काय मागणी झाली का याला?
हे मागचे.
कितीपर्यंत मागितलाय?
70-75.
75 पर्यंत मागितलाय. काय अपेक्षा आहे तुमच्या आता?
काय आपलं 85-90 झालं तर ते.
किती आणली होती बैल?
काय 2-4 आणले होते.
किती विकली नाही काय?
एक दिले बारीक.
बारकं होतं ते दिले काय? बरं, हे बडावा आहे कसं?
सायदा ते.
अंडो आहे का अजून?
आंधळ.
बरं, मित्रांनो बघू शकताय साई जाते ही बाई. शेती कामाला चाललंय सगळीकडे, गयाला वगैरे चाललंय काय?
हो. नाही नाही.
गायला सोडलं नाही? बरं, बघून घ्या, शेती कामाला चालवलेलं आहे. मारत नाहीत ना?
नाही नाही.
काय किंमत होईल याची?
कोणत्या सांगाय 1.5 लाख आहे.
1.5 लाख आहे ते काय?
हा.
तर मोठ्या मापाचा मित्रांनो पलीकडलं. हे कशात येते मामा?
हा.
हे खिलारमध्ये कशात मोडते?
धनगर केला.
धनगरी खिलार. ही शर्यत पिर्यतीला वापर पळवलंय नाही का?
नाही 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 पळाव.
म्हणजे काय खोटं सांगायचं नाही,
काय लबाड पावलाची कारण आहे.
बरोबर आहे.
पळावला.
ह्याला शेती कामालाच वापरलाय, गायांवर सोडलाय नाही?
नाही नाही नाही.
किती किंमत होईल याची? त्याची काय किंमत सांगताय?
कोणत्याची ह्याची?
ही कोशा खिलार
ह्याची काय 2.5 लाख सांगतो.
2.5 लाख सांगताय. मागितले याला काय?
मागते ती.
कितीपर्यंत मागितलाय?
काय 1.25.
1.25 लाख 1.5 लाखापर्यंत मागणी झालेली आहे. बरं, आता पलीकडल्या पांढऱ्याला कितीपर्यंत मागितलाय?
ती एक 10-15.
ला काय मोरणं मागणी झाली आहे?
हा, ह्याला मागितला एक.
बर, बघून घ्या मित्रांनो, तीन बैल आहे ती मोठ्या मापाची, टॉप क्वालिटी. कोणाला जर पाहिजे असतील तर त्या ठिकाणी हट त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता मित्रांनो आणि कलेक्ट करू शकता. मामा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
75.
75.
58.
58.
53.
53.
60.
60.
70.
60 70. बरं, ठीक आहे. शेतकरी आहे, तुमचा व्यापार आहे?
व्यापार आहे.
व्यापार आहे, ठीक आहे, धन्यवाद. राम राम मालक.
राम राम.
गाव कुठला आहे?
मंगळवेढा तालुका बस.
मंगळवाड्यातलं बोस आहे काय? बर, हे कसं आहे दाताला?
आदत आहे.
काय सांगताय?
आदत आहे.
आदत आहे, मोठं वाटतंय हो जरा.
मोठा आहे पण.
दात दाखवू शकताय ह्याचं?
होय, दाखवतोय.
दाखवा बरं. मित्रांनो, बघू शकताय, बैल तर मोठा दिसतोय पण मामा आदत आहे म्हणते. आता बघूया दाताला कसा आहे. सोडा सोडा सोडा, दिसला आदत आहे. मित्रांनो, बघितला आपण आता आदत मध्येच आहे, मोठ्या मापाचा आहे, अजून मोठं होणार आहे, बरोबर आहे?
हां.
बर, किती किंमत सांगताय?
किंमत सांगतोय मस्त, पण गिराईक थांबी नाही.
असू दे, गिरायक काय आता ज्याला पारख आहे ते घेऊन जाणारच आहे.
जाणार आहे.
हा.
किंमत मुद्दाम गिराईक नाही म्हणून 80 सांगतो लाखाचे.
बर.
लहान असताना 80-90ला मागितला होता बारका पिल्ल.
बारका असताना 80ला मागितला होता.
हां.
बरं, याला झोपलाय मामा?
जागा छकड्याला तेवढा.
छकडीला झोपलेला आहे. बर, कितीपर्यंत सुटेल काय?
सुट्टीला आता काय गिराईक लागलं सुद्धा आधीच काय सांगू.
नाही, आता कसं आहे, चॅनल आहे, कोणाला जर पाहिजे असेल तर आदतमध्ये एवढं मोठं पिलो आहे म्हणल्यावर घेणार ना कोणतर.
तरी बी 60,000 आलं तरी देऊ.
60 आलं तर दे. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
मोबाईल नंबर 99 21 54 86 28.
हा. हा. ठीक आहे, धन्यवाद. मालक राम राम.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
नंदीश्वर.
नंदेश्वर. बर, कसा आहे दाताला बैली?
दाताला सायद्याची.
सायदा ते काय, किती किंमत होईल याची?
ह्याची सांगितली 1.10.
एकदा मालक, ही सगळी बैल तुम्ही विकायला आणली ते का प्रदर्शनाला?
हा, विकायला आणली ती, विकायला, विक्रीसाठी सगळे.
विकायला आणली. व्यापार आहे तुमचा?
हा, व्यापार आहे.
बर, कितीपर्यंत सुटली?
असं जाऊ दे त्या वासराची. हा, ही शेवट 75ला देऊ.
कितीपर्यंत सुटल? 75ला देऊ. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल आहे, 75,000ला देऊ म्हणते. तर सायदा ते ही कसं आहे?
ही साध्यातीच आहे.
सायदा ते ही जोड आहे काय?
जोड नाही, वेगळा सुट्टा आहे.
ही सुट्टा आहे काय?
जोडीचा एकला.
ही बडावा आहे का सर?
बडावा ही सायद्याची.
बडावा. कितीपर्यंत सुटली?
ह्याचं 2.10.
2.10. तुम्ही सगळे बैल कलर केली, काय वैशिष्ट्य आहे त्याचं?
हा, 1.80. ही तिकडून आणलेले शेतकऱ्यापासून आणताना त्याने पूजा करून कलर करून दिलेले असते.
अच्छा, कितीपर्यंत सुटली?
ही 1.5च्या आसपास.
1.5 लाखा आसपास सुटेल.
हो.
बर, या इकडे ह्याची सांगा, हिचं कसं आहे दाताला कसं आहे?
हे साय कडदा ते झाला ह्यो.
कड दाताला मी जुळा आहे मापावर आहे, जुळला आहे.
हा, जुळला जुळला.
शेती कामाला सगळीकडे चाललेलं आहे.
शेती कामाला सगळं चालू आहे. शेती कामाला गायवर काय शेती कामाला गायवर.
काय बोलीत बैल मिळते ते आपल्याकडे? हा, गायवर सोडायला पण मिळते.
हो. गायवर सोडायला रिटर्नसाठी.
बर, कितीपर्यंत सुटली?
ही याचा अडीच सांगतो, ही दोन पत्र सुद्धा.
2 पर्यंत सुटल. बघून घ्या मित्रांनो, खिलार मोठ्या मापाई बैल आहे तिथं.
हे जोड आहे कसं?
हा, ही दुसरी दुसरी वासरा आहे, जोड आहे.
काय सांगतो, एवढी मोठी दोन दादा आहेत फक्त?
हो, ह्या जोडीचा 11 लाख सांगतो.
11 लाख आहे.
ही जोड.
बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापा इथे 11 लाख मालकाने किंमत सांगितलेली आहे. दोन दादा आहेत म्हणजे अजून लय अंग धरणार आहे ती, मोठी होणार आहे ती, आहे का नाही?
हो, एकदम मोठ्या मापाची होती, जातीत प्युअर आहेत.
बर, काय यात कमी होईल का नाही व्यवहारला बसल्यावर होईल?
होतंय की. हो, व्यवहाराला बसल्यावर.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
9890740013.
ठीक आहे, धन्यवाद.
9325118114.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्यांनी एक सोडून दोन नंबर दिले, तर ही दावण यांच्याकडले आणि हे बैल तुमचीच आहे इकडली.
आपली जायची सहा सात ती बडावायची.
बरं, सायदाती बडावायची काय?
हां हां,
बघून घ्या मित्रांनो ही बैल.
एक शिक्का जोड आहे.
हा,
एक शिक्का जोड आहे, एक शिक्का सहा सात आहे.
ही एक शिक्का दिसा बिसा अगदी आवळी जावळी असल्यासारखी.
टॉप आहे ते.
कितीपर्यंत मिळतील ही?
ही 1.80ला देऊ,
1.5 पर्यंत सुटाय नाही ते?
1.5च्या पुढं.
1.5च्या पुढनंच. बडावायची काय? दाताला संपले ते, सहा सहा जात ते.
हो, बडा सहा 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 सात आहे.
बर, बघून घ्या मित्रांनो, 1.5च्या पुढनं मिळतील असं मामाचं म्हणणं आहे. बैल चांगली ती झाडाला वगैरे. मोबाईल नंबर दिलेला आहे, कोणाला जर पाहिजे असतील तर संपर्क साधून घेऊ शकताय. मंगळवेढा तालुक्यातील भोसगाव मला नंदेश्वर, नंदेश्वरचं मामा इथं व्यापारी आहे.
नंदीश्वर, मंगळवेढा तालुका नंदीश्वर.
ही सगळी जागा आणि दावण सगळी यांची जाई, बघून घ्या.
60-65 होते जवळजवळ, 65 आणले, 65.
किती आणली होती? किती विकली मग?
आता जवळजवळ 56 केले, 14 राहिले, 10 वासरां 4 बैल राहिले ती.
बर
बाकीची केलेले सगळी ही केलेली ही केल्या, ती दिलेली, ती 4 राहिल्यात आणि बारकी पिल्ले एक 10 राहिल्यात काल आणलेले.
बर, ही दिलेली ती. हा, बर, ही कधीपासून तयारी केली ती वस्त्र आणायची?
हो, तयारी काय 8-10 दिवसातच घेतले, जास्त दिवस नाही.
होय.
मागितला शुक्रवार, काल शुक्रवार, शुक्रवार 8, शनिवार 9, आयतवार 10, आज 11वा दिवस आहे.
हां, किती दिवस झालं बाजारात इथं वारीत येऊन?
11 दिवस. हिथं मागटल्या सोमवारी आलो, रविवारी संध्याकाळी एक खेप आली, बाकी सोमवारपासून आला.
8 दिवस झाले इथंच आहे.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार झाले.
आता फुटते कधी वारी?
आता उद्या आजचा दिवस, परवा दिवशी.
आज शेवटच आहे म्हणायचं.
हां हां, आज उद्या चालेल, परवा दिवशी शेवट.
बरं बरं, उद्या उद्या थोडा चालेल.
हां, परवा उद्या फुल गर्दी होती, काल परवा फुल होती.
गर्दी लय असेल पहिल्या 2 दिवसात, मग आता जरा सुटसुटीत झाले.
हां, सुटसुटीत इकलेला माल गेलाय, काय ऐकणार गेला, काय राहिलेलं गेल्यात.
हां हां हां, धन्यवाद. सांगोला बाजारात भेटू आपण.
हो या.
हा, राम राम मालक, गाव कुठलं आहे?
राम राम. हारुगेरी.
मोठ्यानं बोला, कुठलं?
हारुगेरी, कर्नाटक, चंचली मायका जवळ.
कुठं आलं? कर्नाटक. कसा आहे दाताला बैल?
साधा ते.
साय दाते बडाव आहे कसं?
आंडो आहे.
अंडो आहे काय? बरं, कशा कशाला चालवलाय?
हा. आ.
कशा कशाला चालवला याला?
झोपायला, वळूला, दोन्ही कामाला.
दोन्ही कामाला काय?
हा.
बर, कुठल्या वळी पैदास आहे?
हौशा बैलाचा.
हा,
हौशा बैल मेटकरी.
बर बर, तिकडलं कर्नाटक मधला आहे काय?
हा.
ह्याची जोड आहे काय?
हा, जोडी हीच आहे.
जोड. बर, हे कसं आहे दाताला?
हा, ही बी साधा ते.
साय दाते काय?
हा.
किंमत काय होईल याची?
जोडीचं काय एकच आहे.
जोडी सांगा काय?
जोडीचं 5.51.
5,51,000.
हा.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघून घ्या, टॉप क्वालिटी त्या ठिकाणी बैल आहे ते. 5,51,000. दोन्ही दाताला कसे आहे ते?
दोन्ही साधा ते.
दोन्ही साय दाते. द्यायची किंमत काय होईल?
हा, 4 लाख आलं तर द्यायचं.
4 लाख आलं, 3.5 पर्यंत सुटाय नाही द्या.
हा, 3.5 4 पर्यंत आलं तर.
मोबाईल नंबर सांगा.
9535906314.
कन्नडमध्ये सांगा एवढं.
हा.
कन्नडमध्ये मोबाईल नंबर सांगा.
9535.
कन्नडमध्ये, इंग्लिश झालंय, कन्नड.
9535906314.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, यांनी दोन्ही भाषेमध्ये कॉन्टॅक्ट नंबर सांगितला आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर त्या ठिकाणी संपर्क साधून हे बैल घेऊ शकताय. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी ग्राउंड रिपोर्ट घेऊन बऱ्यापैकी वळू दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे वळू दिसते ते आपण पुढे व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आजचा व्हिडिओ इथं थांबू. धन्यवाद.